पहिलं उदाहरण आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. दुसरं उदाहरण आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आपण दोन्ही समीकरणे लिहून घेऊयात आणि दोन्ही समीकरणांना नंबर देऊयात. पहिलं समीकरण आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, हे आहे पहिलं समीकरण. त्यानंतर ए अधिक पाच बी बरोबर बावीस हे आहे दुसरं समीकरण. दोन्ही समीकरणांमध्ये पाच बी आणि पाच बी हे पद आहे, दोघांचे चिन्ह समान आहे, त्यामुळे पाच बी पदाचं निरसन करण्यासाठी आपण ह्यांची वजाबाकी करावी लागेल. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. वजाबाकी करण्यासाठी दोन्ही समीकरणे एका खाली एक लिहून घ्यावे लागतील, म्हणून लिहून घेऊयात तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. अगदी त्याच्या खाली दुसरं समीकरण लिहायचं आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. इथे आपण वजाबाकी करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे दुसऱ्या क्रमांकावर आपण जे समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची. ए अधिक आहे म्हणजेच धन आहे, त्याला आपण ऋण ए केला, धन पाच बीला आपण ऋण पाच बी करायचं, धन बावीसला आपण ऋण बावीस करायचं. आता आपण क्रिया करून घेऊयात. तीन ए वजा ए, एला इथे सहगुणक नाही, याचा अर्थ सहगुणक एक आहे, म्हणजेच तीन ए मधून एक ए वजा झाला, उत्तर आलं दोन ए. पाच बी मधून पाच बी वजा केले तर ते निघून गेलं, शून्य झालं, त्याचं निरसन झालं, त्यामुळे ते लिहिण्याची गरज नाही. बरोबर चिन्हाच्या पलीकडे सव्वीस वजा बावीस, उत्तर आलं चार. नेक्स्ट स्टेपमध्ये आपण ए जसाच्या तसा लिहिला, बरोबर चार जसाच्या तसे लिहिले आणि हे जे दोन ए आहेत म्हणजेच दोन गुणिले ए आहेत, तर हे दोन बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर म्हणजेच त्याचं पक्षांतर झाल्यानंतर ते गुणाकाराचं भागाकार होणार, म्हणून ते छेदाच्या ठिकाणी लिहिले छेद दोन, म्हणून ए बरोबर इथे चारला दोनने पूर्ण भाग जातोय, बे एके बे आणि बे दोने चार, म्हणजेच ए ची किंमत आपल्याला मिळालेली आहे दोन. आता ए ची जी किंमत मिळाली त्याला आपण लगेच बॉक्स तयार करून घ्यायचं. असं बॉक्स केल्यामुळे आपलं जे उत्तर आहे ते ठळकपणे दिसून येतं. तर इथे आपल्याला ए ची किंमत मिळाली, अजून दुसऱ्या चलाची म्हणजेच बी ची किंमत आपल्याला शोधावी लागेल. मग ती शोधण्यासाठी आपण काय करायचं, तर ही जी ए ची किंमत मिळालेली आहे ती वरीलपैकी कोणत्याही एका समीकरणात ठेवायची, म्हणजे आपल्याला दुसऱ्या चलाची किंमत मिळेल. तर ए ची किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवूयात, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे ए बरोबर दोन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. समीकरण दोन मध्ये ठेवण्यासाठी काय करावं लागेल तर अगोदर समीकरण दोन लिहून घ्यावं लागेल. म्हणून इथे लिहायचं आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. एची किंमत आहे दोन, ती इथे ठेवली, अधिक पाच बी बरोबर बावीस, म्हणून पाच बी बरोबर बावीस हे इतकं जसंच्या तसं आलं. हे दोन बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेल्यानंतर ते झाले वजा दोन, म्हणून बी पाच बी बरोबर बावीस वजा दोन उत्तर आलं वीस, म्हणून बी बरोबर हे वीस जसे तसे आले आणि हे जे पाच बी आहेत म्हणजेच पाच गुणिले बी आहेत, पाच बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेल्यानंतर ते भागिले पाच होतील. आता इथे वीसला पाचने पूर्ण भाग जातोय, पाच एके पाच आणि पाच चोक वीस. बीची किंमत किती मिळाली तर बीची किंमत आपल्याला मिळालेली आहे चार, म्हणून बी बरोबर चार. जी किंमत मिळाली त्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. तर इथे आपण ए आणि बी ह्या दोघांच्याही किमती शोधलेल्या आहेत आणि ह्याच किमती दिलेल्या समीकरणाची उकल आहे, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे कंसात ए कॉमा बी. इथे काय लिहिलं तर दोन्ही चल आहेत ती आपण दिलेल्या क्रमाने लिहून घेतली, बरोबरचं चिन्ह. आता ज्या क्रमाने आपण चल लिहिलेत त्याच क्रमाने त्यांची किंमत लिहून घ्यायची. अगोदर आपण ए लिहिलेलं आहे म्हणून एची किंमत आहे दोन, ती लिहून घेतली. त्यानंतर बी लिहिलेलं आहे, मग बीची किंमत लिहूयात चार, कंस पूर्ण. ही समीकरणाची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.